नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus YouTube चॅनलवर. आज आपण पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचा प्रश्नसंच पाहणार आहोत. आज भाग क्रमांक 3 आहे. समोर बघून चालावे या वाक्यातील क्रियाविशेषण कोणते आहे? उत्तर आहे बघून. प्रश्न क्रमांक 2, आईने मुलाला प्रेमाने शिकविले या वाक्यातील कर्म कोणते आहे? उत्तर आहे मुलाला. प्रश्न क्रमांक 3, खूप सुंदर फूल या वाक्यातील विशेषण ओळखा. उत्तर आहे सुंदर. प्रश्न क्रमांक 4, माझ्या आईचे नाव साधना आहे या वाक्यातील आई हा कोणता नाम प्रकार आहे? उत्तर आहे जातीवाचक नाम. प्रश्न क्रमांक 5, आई प्रेमाने मुलाला शिकवत आहे या वाक्यातील विशेषण ओळखा. उत्तर आहे प्रेमाने. प्रश्न क्रमांक 6, विचारपूर्वक वागा या वाक्यातील क्रियाविशेषण कोणते आहे? उत्तर आहे वागा. प्रश्न क्रमांक 7, तो खूप हुशार आहे या वाक्यातील विशेषण ओळखा. उत्तर आहे हुशार. प्रश्न क्रमांक 8, मुलगा खूप वेगाने पळत आहे या वाक्यातील क्रियाविशेषण कोणते आहे? उत्तर आहे वेगाने. प्रश्न क्रमांक 9, सगळे विद्यार्थी अभ्यास करत आहेत या वाक्यातील विशेषण कोणते आहे? उत्तर आहे सगळे. प्रश्न क्रमांक 10, संत जनाबाई यांचे मूळ गाव कोणते आहे? उत्तर आहे गंगाखेड. गंगाखेड हे परभणी जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 11, संत नामदेव महाराज यांचे मूळ गाव कोणते आहे? तर उत्तर आहे नरसी. नरसी हे गाव हिंगोली जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 12, संयुक्त स्वर म्हणजे काय? उत्तर आहे दोन स्वर एकत्र येऊन निर्माण झालेले स्वर म्हणजे संयुक्त स्वर होय. प्रश्न क्रमांक 13, संत ज्ञानेश्वर यांचे मूळ गाव कोणते आहे? आपेगाव. प्रश्न क्रमांक 14, संत रामदास स्वामी यांचे मूळ गाव कोणते आहे? जांब, तालुका अंबड, जिल्हा जालना. प्रश्न क्रमांक 15, आदिवासींचा विश्वकोश तयार करणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? उत्तर आहे ओडिशा.
प्रश्न क्रमांक 16, केंद्रीय आदिवासी व्यवहार मंत्रालयाद्वारे एकलव्य मॉडेल निवासी शाळेची पायाभरणी कोणत्या शहरात करण्यात आली आहे? उत्तर आहे नाशिक. ICC championship 2025 मध्ये भारत पाकिस्तान सामना कोणत्या देशाने जिंकला आहे? उत्तर आहे भारत. प्रश्न क्रमांक 18, महाराष्ट्रातील पहिले गुलाबाचे गाव म्हणून कोणत्या गावाला बहुमान मिळाला आहे? तर उत्तर आहे पारपार या गावाला. प्रश्न क्रमांक 19, महाराष्ट्रातील पहिले गुलाबाचे गाव म्हणून बहुमान मिळणारे पारपार हे गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर उत्तर आहे सातारा जिल्ह्यामध्ये. प्रश्न क्रमांक 20, कोणत्या भारतीय महिलेची टाइम मासिकाने वुमन ऑफ the year 2025 यादीमध्ये निवड केली आहे? उत्तर आहे पौर्णिमा देवी बर्मन. प्रश्न क्रमांक 21, कोणत्या राज्याच्या फॉरेस्ट प्रोजेक्टला स्कॉच पुरस्काराने गौरवण्यात आले आहे? उत्तर आहे नागालँड. प्रश्न क्रमांक 22, दक्षिण आफ्रिकेत होत असलेली G20 देशाच्या परराष्ट्र मंत्र्याच्या बैठकीत भारतातर्फे कोण उपस्थित आहे? उत्तर आहे जयशंकर, एस जयशंकर. प्रश्न क्रमांक 23, FBI या अमेरिकेच्या तपास यंत्रणेच्या संचालकपदी कोणत्या भारतीय व्यक्तीची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे काश पटेल. प्रश्न क्रमांक 24, ग्रामपंचायतीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? उत्तर आहे सरपंच. प्रश्न क्रमांक 25, ग्रामपंचायतीच्या अंदाजपत्रकाची नोंद कोणत्या रजिस्टरमध्ये घेतली जाते? उत्तर आहे नमुना नंबर 1. प्रश्न क्रमांक 26, जिल्हा परिषदेचा पदसिद्ध सदस्य कोण असतो? उत्तर आहे पंचायत समिती सभापती. प्रश्न क्रमांक 27, पंचायत राज व्यवस्थेला कोणत्या घटना दुरुस्तीने घटनात्मक दर्जा प्राप्त झाला? उत्तर आहे 73व्या घटना दुरुस्ती. प्रश्न क्रमांक 28, भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे गोपाळ कृष्ण गोखले यांनी.
प्रश्न क्रमांक 29, भारत कृषक समाजाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी. प्रश्न क्रमांक 30, सरदार सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? उत्तर आहे नर्मदा नदीवर. प्रश्न क्रमांक 31, पानिपत हे स्थळ कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे हरियाणा राज्यामध्ये. प्रश्न क्रमांक 32, कर्जन वायली याला गोळी घालून कोणी ठार केले? उत्तर आहे मदनलाल धिंगरा. प्रश्न क्रमांक 33, ब्रिटिश सरकारने मदनलाल धिंगरा यास कोणत्या साली फाशी दिली? उत्तर आहे 1909. प्रश्न क्रमांक 34, पटगवली या पुस्तकाचे लेखक कोण? उत्तर आहे गो. नी. दांडेकर. प्रश्न क्रमांक 35, कऱ्हेचे पाणी हे आत्मचरित्र कोणाचे आहे? उत्तर आहे प्र. के. अत्रे. प्रश्न क्रमांक 36, रोलेट ॲक्ट कधी पारित केला गेला? उत्तर आहे 1919. प्रश्न क्रमांक 37, महात्मा गांधी यांनी खेडा सत्याग्रह कोणाच्या पाठिंब्यासाठी केला? उत्तर आहे शेतकऱ्यासाठी. प्रश्न क्रमांक 38, हिऱ्याचे शहर म्हणून दक्षिण आफ्रिकेतील कोणत्या शहरास ओळखले जाते? उत्तर आहे किंबर्ले. प्रश्न क्रमांक 39, मुंबई काउन्सिलचे पहिले सदस्य कोण होते? उत्तर आहे नाना जगन्नाथ शंकरशेठ. प्रश्न क्रमांक 40, जागतिक कृषी पर्यटन दिन कधी साजरा केला जातो? उत्तर आहे 16 मे. प्रश्न क्रमांक 41, स्थानिक स्वराज्य संस्थांचे जनक कोणाला म्हणतात? उत्तर आहे लॉर्ड रिपन. प्रश्न क्रमांक 42, धुळे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? उत्तर आहे पांझरा. प्रश्न क्रमांक 43, रात आंधळेपणा कोणत्या व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे होतो? कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर जीवनसत्व ए. प्रश्न क्रमांक 44, मेळघाट अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे अमरावती जिल्ह्यामध्ये.
प्रश्न क्रमांक 45, नासा ही संस्था कोठे स्थित आहे? उत्तर आहे वॉशिंग्टन. प्रश्न क्रमांक 46, अर्जुन पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित दिला जातो? उत्तर आहे क्रीडा. प्रश्न क्रमांक 47, बारडोली सत्याग्रहाचे नेते कोण होते? उत्तर आहे सरदार वल्लभभाई पटेल. प्रश्न क्रमांक 48, महाबलीपुरमची स्थापना कोणी केली होती? उत्तर आहे पल्लव. प्रश्न क्रमांक 49, महात्मा गांधीचे राजकीय गुरु कोण होते? उत्तर आहे गोपाळ कृष्ण गोखले. प्रश्न क्रमांक 50, सुवर्ण मंदिर कोठे आहे? उत्तर आहे अमृतसर येथे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा.